मित्रांनो, काय माहिती आहे का की हे चॅनलवाले आहेत ना तुमचे, हं? आणि त्या त्यांच्यावर बसून, त्यांच्या फांदीवर बसून रोज जे कर्कश काव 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 करत असतात ते, ह्याच्यावर गु-, गुन्हा आहे, हा आरोपी आहे, तो गुन्हेगार आहे, हा येतोच कसा राजकारणात, हा उभाच राहतो कसा, याला तिकीटच कसं मिळतं, याला पदच कसं मिळतं, असं जे करतात ना सगळे. हं? आज समाजात स्थिती काय माहितीये, काय माहितीये का? कोर्टामध्ये ज्या वेळेला तुम्ही वाचता पेपरला की संपूर्ण देशामध्ये मिळून काहीतरी तीस का एकोणतीस कोटी खटले निर्णय कोर्टात मिळून पेंडिंग आहेत. किती? एकोणतीस का तीस कोटी, समजा तीस कोटी धरू आपण. या तीस कोटी खटल्यांमध्ये प्रत्येक ठिकाणी काही एकच आरोपी नसतो, कुठे दोन, कुठे चार, कुठे दहा, कुठे दहा, पंचवीस, चाळीस, पन्नास. म्हणजे या देशाची निम्मीहून अधिक लोकसंख्या ही कुठल्या ना कुठल्या कोर्टात आरोपी म्हणून आहे. कळतंय का? समजतंय? पन्नास कोटी जनता, एकशे चाळीस पैकी पन्नास कोटी जनता ही कुठल्या ना कुठल्या कोर्टात आरोपी आहे. म्हणजे जवळजवळ वयात आलेली माणसं जर धरली, अठरा वर्षापेक्षा पुढली जर, तर त्यातली निम्म्याहून अधिक माणसं कुठे ना कुठे आरोपी आहेत. कसलेही आरोप असतात, नेते बहकवतात, भडकवतात, रास्ता रोको, रास्ता रोको, चालली पोरं, शे दोनशे पोरं बसतात, पोलीस नावं लिहून घेतात, एफ आय आर दाखल करतात, कोर्टामध्ये तारीख लागते. त्या गाढवांना, मूर्खांना, चित्तियांना कळतच नाही की या नेत्याच्या नावाखाली आपण जे रास्ता रोको केलं त्याच्यामुळे आपल्याला पासपोर्ट मिळणार नाही, पोलीस केस झाली म्हणून सरकारी नोकरी मिळणार नाही, सरकारच्या जे निर्णय योजना आहेत त्याच्यामध्ये आपण मिळणार नाही, म्हणून उद्या कुठलंही सार्वजनिक पद, अगदी नगरसेवक पदापासून काही करायला गेलो, लिहावं लागणार तिथे हा खटला चालू आहे. आणि कलमं लावलेली असतात त्याला, शांततेचा भंग, सरकारी कामात अडथळा, अटेम्प्ट टू मर्डर. ए थापडी मारली तरी जर पोलिसांच्या मनात असेल तर अटेम्प्ट टू मर्डर. रेग्युलर गुन्हेगार तोच की ज्याचं सिद्ध झालंय ते किती आहे या देशामध्ये. गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण विविध कोर्टांमधलं गुगलवर जा. मी काय जे बोलतोय ना, हल्ली माझा कोण आहे माहिती आहे, informer information bank, data bank माझी गुगल आहे. मी तुमच्या पुढे बसण्यापूर्वी जा का तिथे त्या मोबाईलवर जाऊन, लॅपटॉपवर जाऊन गुगलवर काय म्हटलंय म्हटलंय बघतो. देशामधला सुप्रीम कोर्टाचा रेट केसेस क्लिअर करण्याचा साडेतीन टक्के आहे आणि तिथेही काही कोटी केसेस, काही लाख केसेस, खाली काही कोटी केसेस खालपर्यंत गेला तर पेंडिंग आहे. मग ते आरोपी आहेत सगळे, त्यांच्यावर आरोप झालेले आहेत. बरं पोलीस काय पैसे खाऊनही आरोप करतात, पैसे दिले की आरोप करतात, मीडियाच्या दबावाखाली आरोप. अरे आमच्या मीडियावाल्यांवर किती खटले ते छापा ना एकदा, ते उभे राहत नाहीत ना, उमेदवारी भरत नाहीत अर्ज कुठे सहसा. पत्रकारांना तिकीट कोण देतो, केव्हा तरी देतात ते ठीक आहे, पण बाकी त्यांच्या डिफेमेशन केस नाही असे पत्रकार दहा वीस टक्के असतील. डिफेमेशन ही केस आहे, तो गुन्हा आहे, त्यात शिक्षा होते, तुरुंगवास पण होऊ शकतो. डिफेमेशन केस पत्रकारांवर नाही असे दहा वीस टक्के असतील. त्यांच्यावरही खंडणीचे गुन्हे नाहीत असे पत्रकार फिफ्टी पर्सेंट असतील. म्हणजे फिफ्टी पर्सेंटवर खंडणीचे गुन्हे असतात. अरे जाहिरात मागायला गेला आणि जर त्याच्याशी वैमनस्य असेल कुठल्या तरी एखाद्या एस्टॅब्लिशमेंटचं, मालकाचं म्हणा, कंपनीचं म्हणा, दुकानदाराचं म्हणा, जाहिरात मागायला त्याचा माणूस जातो, आत्ता घडलाय, तर तो म्हणतो की यांनी माझ्या विरुद्ध एक बातमी छापली होती, तो त्याच्याशी गोडगोड बोलतो आणि तो संदिग्ध बोलतो, फोन टेप करतो त्याचा, म्हणजे किती अपेक्षा आहे तुमची वगैरे. मग तो जाहिरातीसाठी हा शब्द आला नाही आला तरी तो बोलतो की इतके अमुक तमुक, त्याला खंडणीच्या गुन्ह्यात अडकवतात. किती पत्रकार खंडणीच्या गुन्ह्यात अडकवलेले आहेत, जाहिरात मागायला गेलेले, ते खंडणी मागणारे आहेत वेगळे, ते ते मी अजून तो उल्लेख नाहीच केला, पण जाहिरात मागायला गेला. आत्ता हो एका उमेदवाराने त्याच्या विरुद्ध एका आमच्या पित पत्रकार मित्रांनी काहीतरी छापलं होतं, वर्षापूर्वी छापलं होतं, तो नागासारखा डूक धरून बसला होता त्याच्यावर. त्यांनी त्याला फोन केला आपल्या माणसामार्फत आणि सांगितलं की ते आम्हाला इलेक्शनचं पॅकेज करायचं आहे, मी निवडणुकीला नव्या मुंबईतून उभा राहतोय, तर बोलायला या. तो गेला, त्यांनी त्याला सांगितलं कितीचं पॅकेज आहे वगैरे. त्यांनी सांगितलं की बाबा असं केलं तर इतकं बूथ लेवलपर्यंत आम्ही केलं तर एक दहा लाखाचं आहे, पण फार डिटेलमध्ये तुम्हाला हवं असेल तर पंचवीस लाखाचं पॅकेज आहे वगैरे वगैरे. तो म्हणा ठीक आहे, एक दहा लाखाचं पॅकेज आपण करूया. आणि हे सगळं तोंडी आणि समोरासमोर बसून. बरं याने काही रेकॉर्ड केलं नाही की हे आपण पॅकेज करतोय. नंतर त्याला बोलवलं पैसे घ्यायला, एक पाच लाख ॲडव्हान्स देतो तुम्हाला. तो पॅकेजचे इलेक्शनच्या म्हणून पैसे घ्यायला तिथे गेला. त्याने ट्रॅप टाकलेला होता पोलीसचा खंडणी पथकाकडून. तो पाच लाख रुपये या भावनेने घ्यायला गेला की इलेक्शनचा याचं पॅकेज आहे, पण तो विसरला पत्रकार आमचा मित्र की ऑलरेडी गेल्या वर्षी यांनी याच्या विरुद्ध चार ओळीची बातमी छापली, त्याचा हा सुडूक होतोय. खंडणी पथकाने त्याला अटक केली, पाच लाख रुपये खंडणी मागायला आलेल्या उमेदवाराकडे म्हणून.
काय आता याच्यावर काय काय म्हणाल तुम्ही सांगा मला. देशात अशी स्थिती आहे की पत्रकारांवर खटले तर कुणावर नाही, अशीच ती विचारायची परिस्थिती आहे ना की खूपच थोडे लोक आहेत ज्यांच्यावर नाही. अहो परवा मी कोर्टामध्ये आमच्या डिफेमेशन केसच्या संदर्भात गेलो होतो कोर्टामध्ये, तर एकाच बिल्डिंग म्हणजे माझ्या माहितीची बिल्डिंग, मी माझं तिथे भाषण झालं होतं त्यांच्या सोसायटीमध्ये, म्हणून एका बिल्डिंगमधले वीस लोक, अरे एवढे सगळे, हो ना म्हणे आम्ही रजा टाकून आलो. म्हटलं का? नाही म्हणे आमचं बिल्डिंगमध्ये ते तो कुत्र्याला खायला घालायचा कुत्र्यांना, आणि ही ढिगारावर कुत्री जमवायचा, म्हणून आमचं भांडण झालं की तू ते बाहेर घाल गेटच्या, आणि कोर्टात निर्णय दिला आहे की असं रोखू शकता तुम्ही. तर म्हणजे त्यांनी मला हल्ला करून मारायचा प्रयत्न केला, धमक्या दिल्या, शिवीगाळ केल्या, परत जातीयवाचक शिव्या दिल्या, असे इतके आमच्यावर कलम टाकून गुन्हा दाखल केला आहे. तर ते आता तारखा पडत राहतात, आम्हाला यावं लागतं. सगळी बिल्डिंगमधले सगळे लोक कामधंदा सोडून येतात. आरोपी काय झाले? आरोपी. उद्या उभे राहिले निवडणुकीला की म्हणणार यांच्यावर जातीवाचक शिवेचा आहे, यांना नका मत देऊ, यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डरचा आहे. पोलीस काय पैसे खाऊन काही केसेस करतात. भ्रष्टाचाराच्या संदर्भात सुद्धा विरोधी पक्ष तुम्ही ज्याच्यावर आरोप करता त्यालाच घेता का नाही पक्षात? का घेता? कारण त्यांनाही माहिती असतं की सगळेच खातात, एकतर म्हणजे बहुसंख्य खातात, <laughs> सगळे नसतं ना म्हणायचं, बहुसंख्य खातात, आपणही खातो तोही खातो, आज त्याला बदनाम करायचं तर बोलून टाकू. पण या सगळ्यांच्या संदर्भामध्ये कुणीतरी असं सांगायला पाहिजे होतं मोठ्या माणसाने. छोटी माणसं बोलत होती की आरोप म्हणजे गुन्हा नव्हे. एखादा उमेदवार बोलत होता, एक हे बोलत होता की माझ्यावर आरोप आहेत, मी काही सिद्ध झालेला गुन्हेगार नाही, हा गुन्हा सिद्ध झाला मला शिक्षा करा, मग मला त्या संदर्भामध्ये तुम्ही जबाबदार धरा आणि मग मला ठीक आहे वाटा बंद करा. अजितदादांनी असला झणझणीत भूमिका घेतली जी कुणीतरी बोलायला पाहिजे होती. त्यांनी सांगितलं की हो मी दिली तिकीटं. त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. ते म्हणाले एक तर ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना तिकीटं दिली नाहीत मी, ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना, मुख्य आरोपीला नाही, त्याच्या नातेवाईकांना दिले. आता नातेवाईक असणं गुन्हा आहे का? आपल्या ओळखीत आपल्या नात्यात विचार करा, कसले कुलांगार कुल करंटे एकेकाच्या नात्यात निघतात. तो कुठेतरी काहीतरी करतो, मग त्याचा काका, मामा, मावशी, आत्या, चुलत भाऊ, मावस भाऊ, आते भाऊ यांना उचलायचं आणि म्हणायचं की या फॅमिलीतले आहेत म्हणून हे गुन्हेगार सगळे. पण ह्यांच्या मामे भावानी, चुलत भावानी, जावयानी, मेवण्यानी, मेवण्याच्या पाहुण्यानी असं असं केलं. असं असं करायचं का?
एक जमातच्या जमात त्याच्यामध्ये, म्हणजे पूर्वीच्या घरी ब्रिटिशांच्या काळामध्ये गुन्हेगारी जमाती ठरवायचे, आता तुम्ही गुन्हेगारीचे व्याख्या अशीच करायला लागले, सगळे नातेवाईक गुन्हेगार असंच करायचं. समजा आरोपी असला तरी दादाने सांगितलं की सिद्ध झालं का, आणि त्याने उदाहरण दिलं ना दादाने, आई झेड करून टाकली सगळ्यांची. अगदी सकाळी ती कावडी एक बोलते तिच्यापासून आमच्या कावळ्यापर्यंत, मित्र कावळ्यापर्यंत सगळ्यांची आई झेड करून टाकली. ते म्हणाले मोदींनी माझ्यावर सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता, आरोप केला होता, सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. त्याच मोदींच्या पक्षाच्या मांडीला मांडी लावून मी बसलोय, त्यांच्याच पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये महायुतीमध्ये मी उपमुख्यमंत्री आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ आरोप म्हणजे गुन्हा सिद्ध झाला असं नाही. आरोप कुणीही करू शकतो, काही करू शकतो, पोलीस केस करू शकतात. त्यांच्याही इन्क्वायरी झाल्या, त्यांच्यावरही धाडी पडल्या, त्यांच्यावरही ईडी आली, त्यांच्यावरही इकॉनॉमिक्स ऑफिस आलं, त्यांच्यावरही सगळ्या प्रकारच्या इन्कम टॅक्स पासून पडल्या. या पार्थपासून, अरे शरद पवार म्हणाले होते माझ्या नात्यामध्ये एकही नातेवाईक आता उरला नाही ज्याच्यावर धाड पडली नाही, आणि आठ पंधरा दिवस झाले तरी पाहुणे हालायचं नाव घेत नाहीत. शरद पवारांचे सगळे नातेवाईक ईडीच्या धाडीखाली आले. आठ दिवस पोलीस तिथे इन्कम टॅक्सवाले तळ ठोकून बसले, त्याच्याबद्दल त्यांनी तक्रार केली. यांच्या चौकशा झाल्या, यांना ईडीला बोलवलं, यांना पण बोलवलंय ना. विरोधी पक्षात जे आता चुक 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 करतात ना सकाळी, रोज सकाळी प्रातर्विधी करतात, त्यांच्याही घरावर नातेवाईकावर धाडी पडलेल्या आहेत, ईडी पासून बीडी पासून काडीपर्यंत लागलेले आहेत, जायले आतमध्ये पण जाऊन आले. मग संजय राऊतला पण असं म्हणायचं का, अरे तू तर आत गेला होता, जामिनावर बाहेर आहेस रे तू. हे पण म्हणतात ना जामिनावर तो बाहेर आहे किंवा अजून आत आहे. दादांनी I Z केली, मी ते I झेडचं एक्सप्रेशन केलंच नाही, पण त्यांनी मोदींचाच साक्ष काढली. फायनल वर्ड, मोदी म्हणाले मला सत्तर हजार कोटी खाल्ले, सभेत म्हणाले रेकॉर्ड आहे, त्यांनीच मला घेतलं, त्यांनीच मला उपमुख्यमंत्री केलं, आज माझ्या पक्षाशी त्यांनी युती केली. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ आरोप केला म्हणजे गुन्हा सिद्ध झाला असं नाही. तुम्ही आरोपींनाच जर गुन्हा सिद्ध झालेल्या माणसासारखी, गुन्हेगारासारखी वागणूक द्यायला लागलात तर या देशामध्ये कुणी राजकारणी राजकारणच करू शकणार नाही, कुणी उभंच राहू शकणार नाही. अहो, सोनिया आणि राहुल गांधी सुद्धा जामिनावर आहेत बरं का? आलं का लक्षात? नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये दोघं जामिनावर आहेत. काँग्रेसचे सगळे महत्वाचे नेते, महत्वाचे नेते दोन पाचशे नेते जामिनावर आहेत कुठे ना कुठे. मग अरे ते जामिनावर बाहेर आहेत, पण काही आरोपी आतमध्ये पण आहेत. आरोपी येते, कोर्टात केसेस चालत, केसेस तुमच्या चालतात दहा दहा वीस वीस पंचवीस वर्ष.
ही तर तुमची न्यायव्यवस्था. मग न्यायव्यवस्था सुधारा ना, फास्ट ट्रॅक करा सगळं, द्या ना आठ दिवसात निकाल द्या, पंधरा दिवसात निकाल द्या. अरे आत्ता परवा एक डिफेमेशन केसचा निकाल, अठ्ठ्याऐंशी सालची माझी केस होती, चोवीस साली निकाल लागला, चव्वेचाळीस वर्षांनी. हां, आणि ज्यांनी केस भरली होती त्याला कोर्टाने फक्त एवढंच विचारलं की बुवा ज्या कागदपत्रांच्या म्हणजे ज्या पेपरचा यांचा जो काय अंक होता त्याच्या आधारे तुम्ही हा खटला भरला डिफेमेशन जो चव्वेचाळीस वर्ष चाललाय, तर त्याचं तो पेपर कुठे आहे, कारण तुम्ही आम्हाला झेरॉक्स दिले. तर ते म्हणे नाही पेपर आमच्याकडे पण नाही, आमच्याकडे झेरॉक्सच आहे. म्हणून झेरॉक्स ही काही पुरावा नाही आहे, केस डिसमिस. चव्वेचाळीस वर्ष वकील तर नेमायला लागला, मला जावं लागलं अनेकदा, आणि चव्वेचाळीस वर्ष मला आरोपीचा शिक्का बसला झेरॉक्स कॉपीवरून. अरे असे तर मी तुम्हाला शंभर किस्से सांगू शकतो माझ्या मित्रांचे. त्यामुळे दादांनी असा दणका दिलाय ना की खरं म्हणजे हे सकाळी जे सगळे काका कुवा, कावळ्या, चिमण्या, चिमण्या नाही चिमणी करते गोड असते बिचारी, हे असे सगळे जे गिधाडं, आ मीडियातली गिधाडं, हं सकाळी जे अशी त्यांचे बांबू असे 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 ते गिधाडाच्या मानेसारखे असतात बघ, ते असे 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 करून याला टोच त्याला टोच करतात. जर तुमच्या मालकावरचे खटले काढा ना, माझा चॅलेंज आहे. हे जे हरामखोर सकाळी उठून असे गिधाडगिरी करतात ना, मी काल एक मला पत्रकार भेटायला आले होते, ते एका चॅनलमध्ये होते, त्या चॅनलच्या मालकाशी काहीतरी त्यांचे मतभेद झाले म्हणून ते बाहेर पडले होते, मला भेटायला आले होते. त्यांना म्हणलं काय झालं, तर ते म्हणाले हा स्वतः क्रिमिनल, याच्यावर फ्रॉड, चिटिंग, हां त्यानंतर बोगस कागदपत्र बनवणं, ह्याच्यापासून तो म्हणे आमच्या चॅनलचा मालक नाव घेतलं तर तुम्ही सगळेजण ना अक्षरशः काय तुम्ही म्हणाल की अनिलजी सगळ्यांचीच नावं घ्या बाबा तुम्ही, चॅनल चीफ, चॅनलचे मालक जे आहेत त्यातल्या जेवढ्या लोकांच्याकडे असे खटले आहेत त्यांची नावं घ्याच तुम्ही, आणि त्यांच्यावर काय खटले त्याचे डिटेल द्या. हरामखोर सकाळी गिधाडं अशी अशी करून अजितदादा अजितदादा याला टोच त्याला टोच त्याला टोच चोचा मार करतात, ह्यांच्या मालकांच्याच केसेस काढा तुम्ही बाहेर एकदा, जमवा असं म्हणाल तुम्ही मला. अरे त्या मालकांवरच्या केसेस ऐकल्या, तुम्हाला माहिती आहे का सहारा नावाचा चॅनल होता का नाही न्यूज चॅनल, कसला आव अडून तो एक एक भ्रष्टाचाराच्या केसेस मांडायचा, काय काय करायचा, आणि त्याचा सुब्रतो राय तो मालक बारा वर्ष जेलमध्ये होता. बरं, त्याची वैशिष्ट्य म्हणजे असं, त्याला जेल, त्याचं घर हाच जेल केला होता असं सरकार डिक्लेअर करतं, गेस्ट हाऊस डिक्लेअर करतं ना, मोठा नेता असेल तर गेस्ट हाऊस हा जेल आसपासून. आ तुमच्या घरी राहा, खा प्या, सुखी राहा. ते हरियाणामधलं ते चै चौथाला कुटुंब आहे ना, त्यातलं कुणी ना कुणी कायम जेलमध्ये असायचं. आता त्यांची सत्ता आली तेव्हा त्यांना सोडलं जामिनावर, ते पण शिक्षा झालेली असते. <laughs> त्यामुळे अजितदादांनी जो टोला हाणलाय ना, तो खालच्या कोर्टापासून तर ते सुप्रीम कोर्टापर्यंतच्या ह्याला एक्सपोज करणारं पण आहे आणि राजकारण्यांच्या भंपकपणाला पण एक्सपोज करणार आहे. आणि ही जी सगळी मॉर्निंग गिधाडं आहेत ना, जी संजयच्या दारात अशी घोळक्याने जमा होतात सगळे, त्यांच्या मालकांच्या भानगडी काढा तुम्ही. काढायची गरज नाही, आहेतच आहेतच बहुसंख्य, माझ्या नेहमीच्या व्याख्येप्रमाणे बहुसंख्य चॅनलचे मालक जे आहेत ना ते उद्योगपती आहेत. अरे ज्या दोन डबल एच्या नावाने तुम्ही रात्रंदिवस बोंब मारता ना मुळव्याध झाल्यासारखे, हं डबल ए वर मारता ना तुम्ही, त्यांच्यावर काय काय केसेस आहेत, हजारो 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 करोड बुडवल्याच्या केसेस आहेत, फ्रॉड केल्याच्या केसेस आहेत, लाच दिल्याच्या केसेस आहेत. आणि त्यांच्याकडे देशातले साठ सत्तर टक्के चॅनल्स आहेत. काय नादागिरी करताय, नादानगिरी करताय. अजितदादांनी अत्यंत चांगलं केलं. त्यांनी सांगितलं की माझ्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप झाला, मी आरोप केला त्यांनी म्हणून काही गुन्हेगार सिद्ध झालो नाही, आणि मी माझ्यावर एडीच्या धाडी पडल्या, आरोपी केसेस अमुक तमुक झालं तरी देखील मी तुमच्याच बरोबर आहे, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलोय. त्यामुळे आरोप केला म्हणून मी तिकीट द्यायचं नाही हे खरं नाही. हे कुणीतरी बोलायला पाहिजे होतं. आणि मी आज जे सांगतोय की हे सगळं बाहेर भानगडी काढणार आहेत ना, आत्ता ज्यांनी मोठ्या भानगडी बाहेर काढल्या आहेत त्याच्या मालकावर किती केसेस आहेत आणि कसल्या भयानक केसेस आहेत, घ्या माहिती एकदा. अजितदादा, तुमचं अभिनंदन. धन्यवाद.